पाऊस निसर्गाचा वरदान, शेतकऱ्याच्या जीवनाचा आधार. पृथ्वीवर नवा उत्साह, नवा श्वास घेऊन येणारा. पावसाच्या प्रत्येक थेंबात निसर्गाची आशा असते आणि शेतकऱ्यांच्या प्रत्येक नजरेत आभाळाकडे एक विश्वास असतो, यंदा तरी वरुणराजा कृपा करेल. पण कल्पना करा, जर पाऊसच पडला नाही तर? पाऊस नसेल तर जणू सृष्टीचं श्वास घेणंच बंद होतं. शेतकऱ्याचे आभाळाकडे डोळे लावून बसणे हे दृश्य किती हृदयद्रावक असते. पेरणी केली जाते. काही दिवसांनी माती सुकते, बी रुजतच नाही. शेतकऱ्याची मेहनत वाया जाते. डोळ्यांतून अश्रू येतात, पण त्या अश्रूंना उगम देणारा पाऊस मात्र गायब असतो. जनावरांच्या तहानेचा त्रास होतो, पाण्याचा तुटवडा वाढतो. लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी रांगा लावाव्या लागतात. वीज निर्माण होणंही अडथळ्यात येतं. जनावरांच्या डोळ्यांतली तहान, आईच्या चेहऱ्यावरचं काळजीचं सावट, लहानग्यांचं पाण्याच्या हंड्यासाठी धावपळ करणं हे दृश्य अंगावर शहारा आणणारं असतं. शहरात पाण्याची टंचाई भासते, टँकरसाठी भांडणं होतात आणि पाण्याचा प्रत्येक थेंब अमृतासारखा वाटू लागतो. फक्त शेतीच नव्हे, तर संपूर्ण जीवनच कोरडं पडतं. निसर्गचक्र विस्कळीत होतं. फळं, भाज्या महाग होतात. उपासमार वाढते, गरिबांचे हाल होतात. शहरातल्या मुलांनाही पावसात भिजण्याचा आनंद गमवावा लागतो. पाऊस नसल्याने जंगलंही कोरडी पडतात, पक्षी स्थलांतर करतात, नद्या कोरड्या होतात. प्रदूषण वाढतं, कारण वाऱ्यात गारवा नाही, थंडावा नाही. शेवटी या साऱ्या परिस्थितीचा परिणाम आपल्या आरोग्यावर होतो. लहानपणी आपण कागदी होडी करून पावसात खेळत असतो, नाचत असतो. पण पाऊसच नसेल तर त्या आठवणीही विरून जातात. झाडांना हिरवळ नसते, मातीचा सुगंध नाहीसा होतो. संपूर्ण जग जणू काळवंडतं. पाऊस हा नुसता पाणी नसतो, तो आनंद, आशा, समृद्धी घेऊन येतो. पाऊस नसला तर निसर्गाचे संतुलन ढासळते, माणसाचे जगणे कठीण होते. म्हणून आपण सगळ्यांनी निसर्गावर प्रेम करायला हवे. वृक्षतोड थांबवली पाहिजे, पाणी साठवणूक केली पाहिजे. कारण पाऊस हा निसर्गाची कृपा आहे, ती आपल्याला टिकवावी लागते. पाऊस पडला नाही तर फक्त आकाशच नाही, तर प्रत्येक हृदयही कोरडं पडतं. धन्यवाद.